बिजापूर ट्रान्सपोर्टचे मालक हाशमपीर मुल्ला यांच्या वतीने जावेद मुल्ला यांची All India Minority Congress security आणि तेलंगणा प्रभारी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शाहिद मुल्ला, उमर मुल्ला, दस्तगीर काझी, सकीना आसिफ मुल्ला, अली जफर, आसिफ मुल्ला, पप्पू रावळ, अजय आवळे, मोहम्मद युनुस काझी तसेच रवी धनवाने, विजय आवळे, रघु माने, सचिन सरगर, बापू आवळे, अजय सरगर आणि गणेश नगरचा राजा मित्र मंडळ सांगली व बॉस्किन आईस्क्रीमचे मालक वागवाणी यांनी पण सत्कार केला. तसेच सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान हाजी जावेद भाई मुल्ला यांची निवड झाल्यानंतर त्यांनी मिरजेतील सुप्रसिद्ध देवस्थान हजरत ख्वाजा शमना येथे भेट दिली. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करून त्यांचा स्वागत व सत्कार करण्यात आला. तसेच काझी सरकार यांनी त्यांच्या निवासस्थानी जावेद मुल्ला यांचा सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.